आमदार मोनिका राजळे यांच्या स्थानिक विकास निधीतून शेवगाव नगर परिषद अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान राज्यस्तर योजनेअंतर्गत वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी विशेष अनुदान अंतर्गत, नागरी दलितोत्तर योजनेअंतर्गत, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तर योजनेअंतर्गत शेवगाव शहर पाणीपुरवठा योजना जलशुद्धीकरण केंद्र यासह शेवगाव शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार राजळे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जागृत देवस्थान महादेव मंदिराचे अध्यक्ष बाबा वाकडे, बापूसाहेब पाटेकर, शिवसेना तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, बोदेगाव मंडळाचे अध्यक्ष संजय टाकळकर, शेवगाव तालुका अध्यक्ष महेश फलके, शहर अध्यक्ष राहुल बंब, कृष्णा ढोरकुले, सतीश पाटील लांडे, ताराचंद लोंढे, उषाताई कंगणकर, दीपालीताई काथवटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार राजळे म्हणाल्या की शेवगाव शहर पाणीपुरवठा योजनेचे पाईपलाईनचं काम शहरामध्ये बऱ्यापैकी झालंय. काही प्रभागात तसेच उपनगरात काम सुरू आहे. काम सुरू असताना कोणी आडकाठी आणू नये. काही अडचण असेल तर मुख्याधिकारी, योजनेचे इंजिनियर यांच्याशी संपर्क साधावा. विनाकारण योजनेचं काम बंद पाडू नका. हे काम लवकरच पूर्ण होईल. लवकरच शेवगावकरांचा मूलभूत प्रश्न असलेला पाणी प्रश्न मार्गी लागेल. यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची गरज असल्याचं राजळे म्हणाल्या. यासह शहरासाठी 400 कोटी रुपयांच्या भुयारी गटर योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलाय. तो लवकरच मंजूर होऊन सांडपाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. पाईपलाईनमुळे अनेक ठिकाणी रस्ते खराब झाले आहेत, ते तात्काळ दुरुस्ती करून देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. नगर परिषदेसाठी नवीन प्रशासकीय इमारतीसाठी शासनाकडे प्रस्ताव दाखल केला आहे. तो पण काही दिवसात मार्गी लागणार आहे. शेवगाव शहरासाठी निधी कमी पडू देणार नाही, असं याप्रसंगी आमदार राजळे यांनी सांगितलं.
शेवगाव शहरामध्ये शेवगाव शहराच्या पाणी पुरवठ्याच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर शहरामधील विविध भागामध्ये रस्ते आणि लाईटच्या 9 कोटी किमतीच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. 2018मध्ये या पाणी पुरवठा योजनेला तांत्रिक मान्यता राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेसचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली होती आणि त्याच्यानंतर त्याला निधी देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी दिलं. सर्व तांत्रिक गोष्टी पूर्ण करून याचं टेंडर झाल्यानंतर या पाणी पुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. आज जवळपास 55 किलोमीटरचं पाईपलाईनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आज आपण सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जलशुद्धीकरण केंद्राचं भूमिपूजनाचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पाण्याचं टाक्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे. ज्या काही एनओसी आपल्याला पाहिजे होत्या वेगवेगळ्या विभागाच्या, त्या सुद्धा आता प्राप्त झाल्यात, काही अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणून माझी आपल्या माध्यमातून शेवगावातील सर्व जनतेला एक विनम्र अभिवादन यासाठी आहे, आव्हान आहे की आपण सर्वांनी ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या भागामध्ये पाणी योजनेचं पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे, कुठलाही अडथळा न येऊ देता तातडीने त्या एजन्सीला सहकार्य करून पाणी पुरवठा योजनेचं पाईपलाईन टाकण्यासाठी सहकार्य करावं, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर वर्षभराच्या आत ही पाणी पुरवठा योजना आपल्याला काम पूर्णत्वास नेता येईल.
येसनान मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.